नमस्कार. प्रियाला घरातून धक्के मारून बाहेर काढलेलं असतं, त्यामुळे प्रिया खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला अश्विन प्रियाला म्हणतो, तन्वी आताच्या आता इथून निघून जा, कारण तुझी सगळी नाटकं माझ्यासमोर उघड झालेत. एक नंबरची खोटारडी आहेस तू. तुझ्यासारख्या मुलीवरती प्रेम केलं हीच माझी चूक झाली. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, आता तुला कळतंय? तुला किती वेळा सांगितलं आता या सर्व गोष्टी बंद कर, कारण कितीही काही झालं तरी सुद्धा मी या सर्व गोष्टींचा विचार करत नाही आहे आणि आता प्लीज इथनं निघून जा. तेव्हा मात्र अश्विन मोठ्याने बोलतो, बस झाला, मला आता या विषयावर वाद घालायचा नाही. तेव्हा लगेच मोठ्याने अश्विन बोलतो, बस आत्ताच्या आता इथून निघून जा. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो आणि प्रिया मोठ्याने बोलते, सोडणार नाही मी तुम्हा सर्वांना, उद्ध्वस्त करणार उद्ध्वस्त, आणि तुमचे दिवस आता चांगलेच भरलेत. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला आपल्याला असं पाहायला मिळतं की प्रिया खूपच चिडचिड करत असते आणि ती सायलीच्या अंगावर धावून गेलेली असते. तेव्हा अर्जुन सटासट प्रियाचं थोबाड फोडत बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेवायची हा, माझ्या बायकोवरती हात उचलायला सुद्धा धावायचं नाही, नाहीतर तिथल्या तिथे तुझा हात मोडेन आणि तुझ्या दुसऱ्या हातात देईन. तेव्हा प्रिया बोलते, अर्जुन जास्त शहाणपणा करू नकोस, नाहीतर तुझ्या विरोधात पोलीस कंप्लेंट करेन. तेव्हा अर्जुन बोलतो, काय करायचंय ते कर, मी तुला घाबरत नाही, तुला जे काही करायचं असेल ना ते कर, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी तुझी काही आतापर्यंत कारस्थानं केलेस ना, त्या कारस्थानांसाठी मी तुला पुन्हा एकदा जेलमध्ये टाकेन आणि त्यावेळेला मला अश्विन सुद्धा साथ करेलच. तेव्हा मात्र तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो. ती मोठ्याने बोलते, कितीही काही कर तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही आहे. अश्विन, अश्विन तू हे जे काही करतोयस ना ते योग्य करत नाहीयेस. तेव्हा मात्र अश्विन बोलतो, आत्ताच्या आता इथून निघून जा, काय गरज तुला सायलीवरती धावून जायची. त्यावेळेला लगेच अश्विन म्हणतो, बस झालं, आता मला या विषयावरती लवकरात लवकर काहीतरी बोलायचंच आहे आणि आता मात्र मी शांत बसणार नाही. तेव्हा मात्र त्याची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच तो मोठ्याने बोलतो, पुरे, आता हा विषय इथल्या इथे बंद करा, नाहीतर गोष्टी हाताबाहेर जातील. त्यावेळेला लगेच कल्पना बोलते, नाही रे, या मुलीच्या आहेत ना सर्वच गोष्टी हाताबाहेर गेल्यात. खरं तर एक नंबरची नालायक मुलगी आहे, हिच्यावरती नाही नीट संस्कार केलेले, नाही ही त्या लायकीची आहे. तेव्हा लगेच प्रिया बोलते, ओ सगळ्यांनी ऐकून ठेवायचं, सोडणार नाही एकेकाला. तेव्हा सायली प्रियाचं सणसणीत थोबाड फोडत बोलते, बस कर प्रिया, बस कर, अगं काय चाललंय, अगं तुझ्यावरती काय वेळ आली ती बघ. तेच जर का तू चांगल्या मनाने सगळ्यांना जपलं असतंस तर या घरात सुखी सुखी राहिली असतीस, पण नाही, तुला मात्र आता नीट राहता सुद्धा येत नाहीये.
आता मात्र मला या गोष्टीचा खूपच त्रास व्हायला लागलाय. आणि त्याच वेळेला मात्र प्रिया खूपच चिडलेली असते, तिला खूप राग आलेला असतो. पण त्यावेळेला मात्र मोठ्यानी सायली बोलते, जा प्रिया जा, या घरातून निघ. त्यावेळेला प्रिया म्हणते, या घरातून बाहेर काढणारी तू कोण? तू कितीही प्रयत्न कर तरी सुद्धा मी या घरातून जाणार नाही म्हणजे नाही. तुमच्यावरती सगळ्यांवरती केस करेन मी, सोडणार नाही मी तुम्हाला. त्यावेळेला लगेच सायली बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव, तू आमच्यावरती केस करणार, कितीही प्रयत्न कर तरी सुद्धा तू आमच्यावरती केस नाही करू शकत. आणि करायची असेल तर कर, माझी काहीच हरकत नाही, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही आहे आणि कधीच करू शकत नाही. त्यामुळे प्लीज तू आमच्यापासून लांब राहिलीस ना तर बरं होईल. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो, तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच प्रिया मोठ्याने बोलते, सायली तू मला हलक्यात घेऊ नकोस हा. सायली तुला माहिती नाही मी काय काय करू शकते ते. तेव्हा सायली बोलते, तुला काय करायचंय ते कर ग, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, यापुढे आमच्या वाटेला जायचं नाही म्हणजे नाही. आणि मला आता या विषयावर वाद घालायचा नाही आहे. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो, तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी अर्जुन बोलतो, सायली तिला काय करायचंय ते करू दे, तू आमच्यावरती केस करणार आहेस ना, केस कर, पण तेव्हा आम्ही सुद्धा सांगू की तू आम्हाला फसवलंस, तू रविराज काकाची मुलगी नाहीच आहेस तरी सुद्धा तू त्याच्या घरात शिरलीस. खरं सांगायचं तर फसवून तू माझ्या भावाशी लग्न केलंस, माझ्या बायकोला मारण्याचा प्रयत्न केलास, तिला शिडीवरून ढकललंस, सगळं काही सांगेल, मग तुला काय शिक्षा होईल ना ती तू बघ. तेव्हा मात्र प्रियाची बोबडीच वळते. त्यावेळेला अश्विन बोलतो, जा ना ग बाई, तुझ्यावरती प्रेम केलं म्हणून तर तुला सोडतोय, नाहीतर खरं सांगायचं तर तुला कधीच कायमचं संपवलं असतं, कायमचं तुला जेलमध्ये पाठवलं असतं, पण माझ्या एका शब्दाखातर दादा दादा मला मला शांत करतोय, प्लीज प्लीज जा ना इथून. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी रविराज म्हणतात, तन्वी अगं असं का करतेस तू? तन्वी जर का तू इथून निघून गेलीस तर बरं होईल. तन्वी प्लीज तू इथून निघून जा ना, मला तुझं तोंड सुद्धा पाहायचं नाहीये. तेव्हा मात्र रविराज खूपच चिडलेले असतात. त्याच वेळेला लगेच प्रतिमा बोलते, तन्वी तन्वी बोलायची सुद्धा लाज वाटते, खरं तर तुझं नाव प्रिया आहे आणि खरं तर तुला याच हकेने हाक मारली पाहिजे, प्लीज जा इथून. तेव्हा लगेच प्रिया बोलते, तुम्ही सगळेजण मला असं नाही वागू शकत. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, जा, मी सांगतोय तुला, माझ्याशी लग्न का केलंस तर प्रॉपर्टीसाठी, पैशासाठी, कारण तुला माहिती होतं जर का तू रविराज किल्लेदार यांची मुलगी नाहीस हे सत्य सगळ्यांना कळालं तर मात्र तू रस्त्यावर येशील, म्हणून तू ऑलरेडी मला मला या सगळ्यामध्ये अडकवलंस, पण मी मात्र आता तुला माफ करणार नाही आहे.
आणि मला तर आता तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. प्लीज तुझं तोंड घे आणि इथना निघून जा. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. शेवटी ती तिथून निघून जात असते आणि ती म्हणत असते, सोडणार नाही मी तुम्हाला. ती तिथून निघून गेलेली असते आणि अचानक अश्विन कोसळतो. अश्विन ढसाढसा रडायला लागतो. त्यावेळेला सायली आणि अर्जुन त्याला सावरतात आणि म्हणतात, आम्हाला कळतंय, समजतंय तुमची काय तरा झाली असेल, पण अश्विन भाऊजी स्वतःला सावरा. अर्जुन म्हणत असतो, अश्विन अरे कोणासाठी रडतोस? त्या मुलीसाठी ज्या मुलीची लायकीच नाहीये त्या मुलीसाठी? अरे काही एक गरज नाहीये त्या मुलीसाठी रडायची. आणि खरं सांगायचं तर त्या मुलीची लायकीच नाहीये तुझ्या समोर उभं राहायची. प्लीज प्लीज स्वतःला शांत कर. तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडलेला असतो आणि शेवटी अश्विन मोठ्याने ओरडतो आणि म्हणतो, बस करा, काही सांत्वन वगैरे करायची गरज नाही माझं, कारण मी माझ्या स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेत होतो आणि आता तर मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. प्लीज प्लीज तुम्ही सर्वजण इथून निघून जा. तेव्हा लगेच सायली बोलते, अश्विन भाऊजी तुम्हाला थोडासा वेळ पाहिजे असेल तर वेळ घ्या, पण प्लीज असं नका वागू अश्विन भाऊजी, प्लीज स्वतःला शांत करा. तेव्हा अश्विन बोलतो, नाही, मला आता कोणत्याच विषयावर काही एक बोलायचं नाही, मला प्लीज शांत राहू देत. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर प्रिया आता कायमची सुभेदारांच्या घरातून तर निघून गेली आहे, पण खरोखर ती काही ना काहीतरी संकट तर सुभेदारांवरती आणणारच. पण अर्जुन आणि सायली ते संकट परतवून लावतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.